नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. निगडी येथील कीर्ती विद्यालयातील PT टीचरने एका अल्पवयीन विद्यार्थिनीसोबत गैरवर्तन केल्याने या 12 वर्षीय विद्यार्थिनीने तात्काळ याबाबतची तक्रार आपल्या वडिलांना व वर्ग शिक्षकांना केली असता संबंधित PT शिक्षकाविरोधात निगडी पोलीस स्टेशन येथे पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून या शिक्षकास अटक करण्यात आली आहे. विशेष बाब म्हणजे 2018 मध्ये या शिक्षकावर अशाच प्रकारचा गुन्हा दाखल होता. उच्च न्यायालयात अपील केल्यानंतर पुन्हा तो कामावर रुजू झाला होता. कामावर रुजू झाल्यानंतर नराधम शिक्षकाचे हे कृत्य समोर आले आहे. याबाबत निगडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शत्रुघ्न माळी यांनी दिलेली माहिती पाहूयात.
निगडी पोलीस स्टेशन अंतर्गत जे कीर्ती विद्यालय आहे, त्या कीर्ती विद्यालयाच्या एका 12 वर्षाच्या मुलीला त्या स्कूलचे PT teacher हे बॅड टच करत होते आणि त्या मुलीला त्रास देत होते. म्हणून त्या मुलीने तिचे क्लास टीचर व वडिलांना सदर बाब सांगितली. ते पोलीस स्टेशनला आले आणि झालेला प्रकार त्यांनी सांगितल्यानंतर आम्ही त्या PT teacher विरुद्ध गुन्हा दाखल केला. तात्काळ PT टीचरला अटक करण्यात आलेली आहे. हे जे PT teacher आहेत, यांच्यावरती 2018ला या अगोदर गुन्हा दाखल झालेला होता अशाच प्रकारचा, लहान मुलांना त्रास द्यायचा. तर त्या गुन्ह्यामध्ये त्यांना शिक्षाही झालेली आहे. असं असताना ते अपिलात गेलेले आहेत. त्या दरम्यानच्या काळात बॉडी कमिटीने आणि प्रिन्सिपलने पुन्हा त्यांना इथं कामावर घेतले आणि गुन्ह्याला प्रोत्साहन दिले, म्हणून त्यांना या गुन्ह्यामध्ये आरोपी करण्यात आले. हा जो गुन्हा आहे, हा बाल अत्याचाराचा गुन्हा असला आहे पोस्कोचा. त्या पोस्कोच्या कायद्याच्या अंतर्गत, भारतीय न्याय संहितेच्या अंतर्गत आपण कारवाई करतोय. एकूण या गुन्ह्यामध्ये 8 आरोपी आहेत.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.